तुझ्या घरचे मला का नाही म्हणले होते लग्नाला, मला का असं रिजेक्ट केलं होतं ते सांग तू सगळ्यांना.
म्हणजे माझ्या घरच्यांचं म्हणणं असं होतं की
रडली रे पोरगी, वाईट वाटलं लय.
प्रत्येक वर्षी रडते ना?
माऊ माऊ.
कोणी सांगितलं का पण?
अगं काय आता जाऊ दे,
छान दिसत होतो आपण असंच गोड दिसतो.
जाऊ दे आता काय.
बापरे, आज त्या बाबा आतल्या घरात रिमोट ठेवायचं आणि मग बटन दाबायचं, लांबचं दिसतंय ना तुला.
स्वतःचेच.
तुझा बापा डॉक्टर पाहिजे होता.
दीड महिन्यानंतर ना दादा वर्कआउटला आलाय आज. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आता तुम्हाला सीन सांगतो. आता माऊ एंगेजमेंटसाठी आली होती घरी आणि दहा पंधरा दिवसानंतर ना आता ती परत मुंबईला चालली आहे. तर सकाळी काय झालं, मी असं झोपलो होतो आणि झोपेतून उठून बघितलं तर माऊ घरी चालली होती आणि फुल रडत बिडत होती नाही का. आणि दादा ॲक्टिंग पण करत होता तसली रडायची, ते पण मी कॅप्चर केलेलं आहे. तर ते फुटेजेस मी तुम्हाला पुढं दाखवतो. पण किती दिवस झाले माऊ? दहा दिवस झाले करेक्ट. अकरा अकरा दिवस.
नाही, आठ दिवस झाले मला. मी सॅटर्डेला आली,
दहा तारखेला माझी एंगेजमेंट होती आणि नऊ तारखेला तू आली होतीस रात्री.
मी रात्री आलेली.
ओके, आज वीस तारीख आहे.
मग दहा तारीख, दहा तारीख. हा,
मग वीस तारीख, हा आज वीस तारीख आहे. माऊ कशी रडत होती एकदा?
मग आता पण रडणार आहे.
माऊ तू आता पण रडणार आहे?
बघ की तू, बघ की फक्त मग बघ की मग परत.
आता कशाला रडू?
माऊ झाली, माऊ माऊ
आता पण रडणार आहे.
बापरे. हा
बघ की तू, बघ की एकदा.
सो मित्रांनो, आता माऊला सोडायचंय तिकडं. माऊ मस्त आहे, बघू आता जरा थोडंसं वरती जाऊन बघतो काय काम आहे आणि हे जे फुटेज दाखवतो रडलेले तुम्हाला. कंटिन्यू करा.
येडास का काय रे तू? चल गपरे दादा, दादा चल गपरे, व्हिडिओ नका काढू यार, मला रडायला येते आधी.
का दुःख झालंय तुला
मऊ चालली का काय?
माऊ? माऊ आता दहा पंधरा दिवसाच्या सुट्टीनंतर ना परत मुंबईला चालली आहे. आता ती दहा पंधरा दिवस माझ्या इकडेच होती, मस्त की सुट्टी एन्जॉय केली, आता चालली आहे. आणि आता ती रडते आपण नेहमीप्रमाणे. तिचा तो काय म्हणतात त्याला, जागतिक जागतिक सोहळा चालू झालेला आहे. माऊ चालली तू?
नीट सोडून ये मावला मुराडी.
माऊ
इकडे बघ, इकडे इकडे घे, इकडे घे. ये माव, खरं खरं.
माऊ
मला मला म्हणतो बोलवत तुला खाली.
अरे इधर आ, इधर इधर थोडा आगे ना, थोडा आगे आगे रहो ना.
चल.
बाय मग. दादा तू पण राहणार आहे का?
अरे मोबाईल पडेल गळ्यात पडेल तिच्या पडेल, ती रडती तिच्या गळ्यात पडेल.
अरे मग मोबाईल पडेल. हा परत परत परत
नको परत बिरत इथं काय शूटिंग चालू आहे.
बाय
बाय
दादा,
बाय बाय.
मुंबईला सोडून येते ना.
दादा.
रडू नको भाऊ, परत तुझंच घर आहे, तू कधी येऊ शकते, तुला कोण बोलणार आहे? बाय बाय.
मग काय म्हणणं आहे तुझं?
रडली रे पोरगी, वाईट वाटलं लय.
प्रत्येक वर्षी रडते ना? प्रत्येक वेळेस असं असं.
प्रत्येक वेळेस रडती. दादा तू परत या का नाही का तू जाऊन राहशील तिकडं, रडत रडत तुला कळायचं नाही घरी येऊ का नको.
दादा शॉप मध्ये आलेले आहेत asmita madam. ह्यांना आज आहे ना अस्मिताला आम्ही सगळे मिळून ना तिला कपडे घडी घालायला, काय जीन्स घडी घालायला आणि बाकी सगळे काम एकदम परफेक्ट शिकून घ्या. म्हणजे कसं कमी पडलं कोण तर लगेच घर का बिझनेस चालने को लगेच इधर उपस्थिती मगती. काय इकडे येऊन नुसतं असं बसू नको, काम बिम कर जरा इकडं. काय काम करणार
पगार आहे तुला.
सांगल ते सांगल ते काम.
का? काय सांगेल ते? आता आम्हाला जायचंय खाली त्या सॅलॉन मध्ये, कारण की अस्मिताने ना आता मध्ये कुठेतरी एक ट्रीटमेंट केली होती. काय केलं तर स्ट्रेटनिंग मग स्मूथनिंग केली होती.
नाही, स्मूथ नाही.
आणि कशी काय केली काय माहिती, काय प्रोडक्ट्स वापरले ते सगळे हेअरफॉल व्हायला लागले तिला. आता मग नंतर त्याकडे घेऊन जायचं समीरकडे. आता समीर भाऊ काय म्हणतोय आणि काय केलं होतं पण तुझे.
अरे केलं, मला का माहिती, एवढा सतरा वर्षाचा एक्सपिरियन्स होता, म्हटलं अरे चांगलं करतील, पण एवढं असं करतील वाटलं नव्हतं.
हा वाला विषय खूप खतरनाक आहे. हा तर आपल्या बिझनेस मध्ये पण आहे. रेट बघून कुणी कुणी कुठं कपडे घेऊ नका, क्वालिटी बघून कपडे घ्या.
हम्म, राईट,
हा रेट कुठं पण भेटेल तुम्हाला, पण क्वालिटी आणि रेट भेटणार फक्त राय परफॉर्मन्स मध्ये.
बरोबर का?
ब्रँडिंग करायला लागते मध्ये मध्ये. चला आता तिकडे जातो, बघू तो काय म्हणतोय. म्हणून बोललो होतं कुठं पण कसल्या पण ट्रीटमेंट करत नको बसू. आता कसं झालं बघितलं ना, जेवढ्या मुली वगैरे हा ब्लॉग बघते त्यांनी एकदम प्रॉपरली नक्की बघा. सीन काय झालं आत्ता आल्यावर कळलं. आता मी मध्ये दवाखान्यात पण घेऊन गेलो होतो, हेअरफॉल होतोय म्हणून. मग डॉक्टरांनी ते दिलं सगळं औषध बिवषध हे ते, आणि काहीच झालं नाही त्यांनी विषय. पण आत्ता आल्यानंतर नाही ते कळलंय हिला जे काय स्मूथनिंग वगैरे केले का, हिथनं अख्खे हे जे हेअर्स आहेत ते अख्खे डॅमेज झालेत, म्हणजे डेड झाले, ते जळले ते ॲक्च्युली. आता ह्याला किरेटिन करायचंय, काय करायचंय, किरेटिन कॅरेटीन काहीतरी करायचंय आणि हे सगळं मग नीट होईल अशी शक्यता सांगते ते.
कॅरेटिन. हे
समीर भाईला तुम्ही येस माझ्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघितलं असेल समीर भाईला मस्तपैकी प्रत्येक वेळेस आपण इकडेच असतो, एकदम आपलं ओके काम करतात, जेन्युइन वाला विषय माहिती आहे का?
त्यांच्यावर विश्वास आहे.
आपल्या दुकानाच्या समोरच आहे ना दुकान भाईचं.
asmita काय परत कुणाकडे जात नसते आता.
बोल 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 तू.
तू माझ्यासारखे स्कीम करत जा, स्वतःच्या केसांना काही नाही लावायचं.
<laughs>
<laughs> अरे मला वाटलं चांगलं आहे.
कोणी सांगितलेलं का पण?
माझा फर्स्ट एक्सपिरियन्स होता ना, मला माहित नव्हतं असं पण होतं.
मला असं वाटतंय तू ह्याला विचारलं असतं ना की केस कट करू का, तर हा नाही बोलला असता. म्हणून ही तुझी स्कीम आहे केस खराब करायची, माझ्या आता खराब झाले कट कर.
हा मी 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 तिला बोललो होतो कट बीट नाही करायचे म्हणून.
हा, म्हणूनच तिने आयडिया केली आहे. कोणी सांगितलं का पण asmita?
बघ ना बघ. हा
काय?
काय तूच करत, कोणी सांगितलं का पण?
अगं काय आता जाऊ दे,
छान दिसत होतो आपण असंच गोड दिसतो.
<laughs>
जाऊ दे आता काय.
बापरे आज.
स्वतःचेच हे झाले काय, स्वतःच्या हाताने स्वतःचेच खराब करून घ्यायचे सवय.
अगं मला तुझ्या केसांना बघून वाईट वाटतंय.
आणि बघ ना त्रास किती होतो तिला.
ल- अरे लय हे होतंय.
मी काय म्हणलं माहिती का, आता हे जे केस करतोय ना आता, तर त्याच्या जागी मी जर असलो असतो तर मला लय आनंद झाला असता.
आ, बजा.
का सांग, एवढं सतवून पण ती काय बोलत नाहीये.
<laughs> हा का?
बघ ना एवढा त्रास होतोय तरी काय बोलत नाही. मला मी असलो असतो तर मला किती बोलले असते आतापर्यंत.
तुला बोललीच असती मी.
<laughs>
अगं ते तिच्याकडून झालं ना, ते जर तू करायला लावलं असतं ते चुकीचं झालं असतं ना.
हा
मग तू काय, तू माझी केसच जाळली म्हणली असती ना.
आता इथं मस्तपैकी तुम्हाला सांगतो, मी काम बघायला आलो होतो. काम तर आता जवळजवळ होत आलंय, पण आम्ही इथं काय करत टाइमपास, मिस्त्री आणि मी जरा टाइमपास करत होतो, तर आमची मस्करी लय चालते. तर त्यातनं एक जोक झाला, म्हणजे त्या जोकवर आम्ही एक रील बनवला. आता तो रील तुम्हाला आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला बघायला भेटेल. इंस्टाग्रामच्या अकाउंटचं नाव आहे akya jadhav zero one. तेरा भाई का इधर नाम है वो उधर नाम है, सब जहा में वही नाम है. जाऊन बघायला लागते, थोडं कष्ट आहे का जाऊन बघा. पण एकदम मस्त असं चाललंय का बघू शकता, एकदम कडक मध्ये ओके फायनलच्या तत्वाला यायला लागले काम. मी तुम्हाला दाखवतो अजून. इथं तर मी मागच्या वेळेसच दाखवलंय काय, तर सगळं फायनलवर काम चाललंय. आणि हे देवाला बनवलंय मस्तपैकी मंदिर, मस्तपैकी मंदिराचं काम चाललंय. पॉलिश बिलिश होईल फायनल लवकरच. आता इकडनं खाली जरा दुकानात शूट वगैरे करायचं आहे. आणि संध्याकाळी मला वाटतंय की अस्मिताला मूवी दाखवायला न्यायचंय असं नियोजन आहे. सो बघूया कसं होतंय. आता इथं दादा चालले, मी खाली जातो, तुम्ही कंटिन्यू करा. सो आता अस्मिताने मस्तपैकी चेंज वगैरे केलेला आहे आणि आता भारी दिसते ना केस तुझं दाखव. <laughs> केस एकदम भारी झाले ते तिचे. आणि त्यानंतर विषय काय माहिती का, तुम्ही नोटीस केलं का, बॅटरी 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 हिला चष्मा आहे माहिती आहे का, हिला चष्मा आहे आणि मस्त आता ते बनवलंय तसलं. पण मला थोडासा आवडला, एवढा काय खास नाही आवडला मला. तो असा कॅट काय काय म्हणतात त्याला, कॅटवाला, कॅटवाला मला आवडतो तो. तर तसला काहीतरी घ्यायला पाहतो, पण ठीक आहे ती म्हणते की नाही चलो चांगलेच ते.
चांगला वाटतंय मला आवडला.
हा हा ना, जाऊ दे. तर आता दादा, मी आणि asmita चाललोय काहीतरी खायला आणि दादा आज स्पॉन्सर करणार आहे.
अरे काय हॉस्पिटल बघ कसलं भारी.
Hello hello
hello
Bike check.
दादा काय करतात ते कुठं माणूस त्याला स्कीम पडत असेल ना दादा ते आपलं.
हॅलो, आलो आलो, पाच मिनिटात आलो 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 आलो.
आणि आता सध्या ना पाच सहा दिवस झालं काय आलं ते का मला हे सगळे ब्लॉग्स आणि व्हिडिओ व्हिडिओ बनवायचं फुल मोटिवेट करतो दादा नाही का. मग आणि काय आलंय माझ्याकडे कोणच नसतं ना माझ्याबरोबर आता, तर मी काय धरले माहिती का नियोजन, काय नाही ह्यालाच उचलायचं आणि ह्यालाच घेऊन जायचा. पण ह्याच्यामुळे थोडी कामं राहतात. पण उद्यापासून आम्ही शेड्यूल बनवून मी जे अर्धी कामं आता उद्या दुपारपर्यंत उरकून देणार, म्हणजे हा मोकळा होऊन जाईल. आज तर अडकले पण होऊन जाईल, म्हणजे विषय ओके होईल.
हा,
काय म्हणणं दादा तुझा?
काय नाही, मी फ्रेंच फ्राईजला स्पॉन्सर नाही घेऊचे.
अरे अरे सो चलो तिकडे गेल्यानंतर मी तुम्हाला एक विषय सांगतो. विषय काय होता माहिती का, की मला आत्ता आठवलं त्या ह्याच्यावर ना की आम्ही ऍक्च्युली फ्रेंच फ्राईज खातो तेव्हा विषय आला, तर तेव्हा मला आत्ता आठवलं की asmitaचे घरचे आहेत ना, पहिल्यांदा जेव्हा लग्नासाठी तिने विचारलं नाही माझं, तर डायरेक्ट मला नाही बोलले होते. मग ते का नाही बोलले होते मी तुम्हाला सांगतो, तिकडे गेलो बसून सांगतो असं नीट निवांत. मला हात दुखते कारण इकडं.
कंटिन्यू.
तुझ्या घरचे मला का नाही म्हणले होते लग्नाला, मला का असं रिजेक्ट केलं होतं ते सांग तू सगळ्यांना.
म्हणजे माझ्या घरच्यांचं म्हणणं असं होतं की पुण्याला नाही का एवढं लांब नव्हतं द्यायचं आणि कास्ट पण अ, थोडा प्रॉब्लेम होता आणि की म्हणजे मी मी आणलं होतं नाही का हे स्थळ, तर अ, त्यांना असं म्हणणं होतं की
स्थळ.
हा म्हणजे अ, मी आकाश अ, म्हणजे घरच्यांना सांगितलं होतं ना, तर अ, त्यांचं असं म्हणणं होतं की कसं एवढं लांब आहे आणि अदर कास्ट आहे, कसं असेल काय असेल हेच.
आणि अजून कसा सीन होता त्यांचा की हिच्यासाठी जेवढे जेवढे स्थळ आले होते ना याच्या आधी, मग ते सगळे स्थळ कसे कुणाचं स्वीट्स कुणाचं काय असं बँक येते, आणि त्या टायमाला मी फक्त सोशल मीडिया करत होतो. मग तिच्या घरचे म्हणले अरे काय आज आज असेल उद्या नसेल, फुल नाही का. तर सगळ्यांच्या घरच्यांना मुलीबद्दल असं वाटतं की बाबा दिल्यानंतर ना काहीतरी चांगल्या ठिकाणी ते जायला पाहिजे. मग मी पण काय केलं, रायबो फॉर्मेन्स तेव्हा जस्ट आमच्याकडे कल्पना होती, मग आम्ही रायबो फॉर्मेन्स स्टार्टच करत होतो. त्यानंतर ना रायबो फॉर्मेन्स स्टार्ट झालं आणि मग ग्रो झालं, थोडंसं मोठं आलं, व्यवस्थित झालं सगळं, घरबीर सगळं व्यवस्थित झालं. मग त्या टायमाला मी हिच्या घरच्यांना जाऊन सांगितलं की असं असं आहे, शंभर टक्के नाही मला करायचं ते, मग ते तुम्ही घर वगैरे बघायला, आम्ही काय काय करतो बघायला. मग त्या टायमाला हिच्या घरचे आले पुण्याला.
मग घरच्यांचं आधी नाहीच होतं, पण मग याच्या फॅमिलीला आणि सगळ्यांना भेटले वगैरे, तर माझ्या घरी खूप खूप आवडले याच्या फॅमिली. म्हणजे एक त्यांना असं वाटलं की नाही माझी मुलगी इथे राहील सुखी वगैरे नाही का. सांगू दे
आपण क्वालिटी आपला रुतबाच तसा होता नाही का आपला, आलेला नाही का एकदम झलक मध्येच ते लोक घरच्यांचं.
घरच्यांचं बोलते मी. <laughs> तर अ, म्हणजे खरंच याच्या घरचे माझ्या घरच्यांना खूप आवडले की नाही बाबा लोक चांगली आहेत आणि मग काय प्रॉब्लेम नाहीये. मग कुठे जाऊन माझी मम्मी ते मग चलो ठीक आहे, म्हणजे नंतर डन झालं असं.
ॲग्री.
म्हणजे खूप टाइम लागला असं लगेचच हा
आणि एक वर्ष एक वर्ष लागलं कन्व्हिन्स करायला, पण ही म्हणली करणार तर त्याशी, नाही तर नाही करणार.
कन्व्हिन्स करायला प्रॉपर.
आणि आमच्या घरी काय टेन्शन नव्हतं. मग मम्मीला आणि पप्पाला आधीच आवडलं ते, मम्मीला डन.
हा, त्याच्या घरी पण मी आवडली होती आणि अं, म्हणजे मग तेच अं, ते पण मी सांगितलं की त्याच्या घरचे मला ॲग्री आणि लाईक आमची फील्ड पण एकच आहे.
हम्म
तर मग सगळे हॅप्पी हॅप्पी, मग सगळं एंडला सगळं हॅपीली ॲग्री झाले सगळे.
पण तेव्हा मला ही जेव्हा मी हिला भेटलो होतो तेव्हा मला वाटलं होतं अरे किती हुशार आहे, किती भारी आहे सगळं, नाही का, सगळ्या गोष्टी एकदम सांभाळून गेल. आणि आता तसं मला नाही वाटत, नाही का.
अरे <laughs> नाही, हे
पावभाजी खातो, पावभाजी खातो. आता ही पावभाजी खाल्लेली मम्मीला घरी कळलं ना, मम्मी एवढी ओरडणार ना. तीन चार दिवस झालं हिच्यामुळे बाहेर खायला लागतंय आणि घरी मम्मी ओरडते घरी राहते म्हणून.
राहते म्हणून.
म्हणजे घरी सॉरी घरी जेवण राहते आमच्या वाट्याचं. आता आम्ही जिमला जाणार दादा आणि मी. दादा आता वाट बघतोय मागणं, आता तो मोबाईल ठेवून मी कधी पावभाजी खायला. खा पावभाजी. दीड महिन्यानंतर ना दादा वर्कआउटला आलाय आज. पोट पोट आहे ना, पोट अख्खं कमी व्हायला पाहिजे कट्टा. जवळजवळ दीड पावणे दोन महिन्यानंतर ना दादा वर्कआउटला आला आता मस्तपैकी. आणि जस्ट त्याने आता वर्कआउट चालू केलेलं आहे. सकाळ आम्ही वैतागून कामाने थकून बिकून आत्ता आलोय वर्कआउटला. तर वर्कआउट फायनली संपल. माझं पण पोट थोडंसं आलंय. दीड पावणे दोन महिने मी वर्कआउटच केलं नव्हतं, त्यामुळे असा विषय झाला होता. आणि आता प्रॉपर चालू केलेलं, आता डाईट वगैरे चालू करायच्यात, पिंपल्स वगैरे येतात ते स्किनला, त्यामुळे थोडंसं आता मेंटेन करायचं बॉडीला. दादा आणि आम्ही ठरवले, म्हणजे एकंदरीत पैज लावले की एक महिन्यात ट्रान्सफॉर्मेशन करायचं थोडंफार तरी आणि सगळं बघायचं आहे. आता बघूया कसं होतं काय होतं. येणार ना रोज?
रोज येणार, रोज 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 पक्का.
हा पक्का? बघू आता किती दिवस येतात की भाऊ दाखव, खरं दाखव किती.
कमी करायचं नाही.
बघू आता किती होते काय होते. आता बायसेप सेकंड फायनली वर्कआउट वगैरे झालेला आहे. आणि रोज सारखं काही वर्कआउट तुम्हाला आज दाखवलेलं नाहीये, कारण की ते तुम्ही म्हणता लिहून जे बॉडी आणि रोज वर्कआउट दाखवते तसला धंदा नाही. सगळ्यांना माहिती वर्कआउट कसा होत असतो रोजचा. तर आज बायसेप होता, काल सुट्टी मारली होती सूममध्ये, त्यामुळं पण कालचा ब्लॉग थोडासा आला नाही, असं गडबड होती मला.
परवा
परवा कालचा आज हा परवा आलो होतो की सोमवारी, नाही सोमवारपासूनच चालू केली, त्यामुळे तर पोट सुटलं एवढं.
परवा परवा आलता का? त्याच्या आधी सोमवारपासून चालू, मंगळवारी पण का?
हा हा मंगळवारी पण मला सगळेजण विचार होते की जिम करतोय तरी पण पोट कसं काय, तर ब्रेक होता मध्ये, लय मोठा ब्रेक होता, जवळजवळ मला वाटते सात आठ महिन्याचा ब्रेक होता मोठा.
सोमवारपासून चालू, मंगळवारी पण.
मग आता परत चालू केलंय, बघूया आता घरी जायचंय, जेवायचंय, व्लॉग एडिट करायचंय.
आणि अपलोड पण करायचं आहे आजच, म्हणजे उद्या तुम्ही अकरा वाजता बघाल हा ब्लॉग असं वाटतं. चला, काय झालंय तुला?
जवळचा चष्मा लागलाय.
जवळचं म्हणजे कसं काय दिसत नाही तुला?
सुई ओवायला, रिमोटचं बटन दाबायला, तांदळातले खडे.
मग रिमोटची बटन दिसत नाही का तुला? मग तू कसं बघून रिमोट दाबते?
हो,
असं जवळ घेतल्यावर दिसत नाही का?
एकदम लय जवळ घ्यायला लागते, लय बारीक बघायला लागते तेव्हा ते.
मग असं लांब ठेवायचं ना, त्या बाबा आतल्या घरात रिमोट ठेवायचं आणि मग बटन दाबायचं. लांबचं दिसतंय ना तुला?
तुझा बापा डॉक्टर पाहिजे आता.
<laughs> मम्मी चिडली.
आज मला बरं वाटलं बाबा, घरातलं सगळं जेवण संपलं. नाही तर ह्यातलं त्यात काढा, सकाळी गरम करा, परत तेवढीच भांडे घासा. नाहीतर आज तर नसतं संपलं तर मला उद्यापासून जेवणच नसतं बनवलं मी.
हा ना, आम्ही आधीच आम्ही आधीच सांगितलं होतं की मम्मी ओरडायला लागली, आज आम्ही घरीच जेवणार आहे.
नाही तर मी रोज बाहेर खात आहे ना, म्हणून मी आज म्हटलं आजचा शेवटचा दिवस करणार केला. आज नसतं संपलं तर उद्यापासून जेवण नव्हतं घरात.
अय, ही खाते मम्मी रोज. अय, हिने आज बी पावभाजी खाल्ली आहे.
हा, खाल्ली. एकच बोलती. हा हा, खाल्ली ती. एकाच दोन तीन जोरात बोलती.
मम्मा सांग, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नाही, एवढं सांगते, लाईक करा, शेअर करा, काय करा, शेअर करा.
शेअर करा, बस.
हा.
सो गाईज, आजचा ब्लॉग इथं संपतोय. भेटूया नवीन ब्लॉग मध्ये. संपला विषय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.